मी म्हटलं रखमाईला, अशी कशी ग तू? अठ्ठावीस युग विठू नाही तुझ्या जवळ, कशी गप्प बसलीस ग? काहीच कशी बोलली नाहीस? रखुमाई म्हटली, अशी कशी गप्प बसेन? अशी रुसले अशी रुसले की त्याला भेटायला यावंच लागलं. अशी रुसले अशी रुसले की त्याला भेटायला यावंच लागलं. चांगला खडसून जाब विचारला, चांगला खडसून जाब विचारला, असं करतं का कोणी? असं करतं का कोणी? न सांगता जातं का कोणी? ते पण अठ्ठावीस युग. माझी काही काळजी, काही वागण्याची पद्धत, हा काही बोलेच ना. अठ्ठावीस युग उभं राहायची सवय लागलेली, तसाच उभा हसत राहिला उभा राहून मंद मंद. मग मात्र चांगली चिडले, बडबड केली. मग मात्र चांगली चिडले, बडबड केली. राग, प्रेम, एकटेपणा सारं काही टिपेला पोहोचेपर्यंत भांडले. डोळ्यातनं पाणी घळाघळा वाहायला लागलं, डोळ्यातनं पाणी घळाघळा वाहायला लागलं. तसा हा बसला शेजारी.
तसा हा बसला शेजारी, म्हणाला, आषाढी कार्तिकी आणि रोज लेकरं येतात डोळ्यात आस घेऊन, राहू दे त्यांना तसंच. आषाढी कार्तिकी आणि रोज येतात लेकरं डोळ्यात आस घेऊन, राहू दे त्यांना तसंच. ती भाबडी येतात माझ्याकडं, ती भाबडी येतात माझ्याकडं, पण तोंडात नाव तुझं माऊली माऊली. आता तुझं नाव घेऊन मला बोलवल्यावर मला जावंच लागतं की. तू म्हणत असलीस तर थांबतो तुझ्यापाशी, तू म्हणत असलीस तर थांबतो तुझ्यापाशी, नाही जात कुठं, माझं काही म्हणणं नाही. आता लेकरांनाच मध्ये घातलं त्यानं, काय बोलणार? आता लेकरांनाच मध्ये घातलं त्यानं, काय बोलणार? मी म्हणलं जावा, मी म्हणलं जा बाबा, कुठं जायचं ते जा. असं म्हणून ती उठली, असं म्हणून ती उठली, डोळ्याचा पदर काढला आणि कमरेवर हात ठेवून विटेवर उभी राहिली जाऊन पुन्हा नेहमीसारखीच विठूच्या शेजारी, नेहमीसारखीच विठूच्या शेजारी. यावर्षी उभारूया गुढी एका नवीन सुरुवातीची, तिला लावूया काठी आत्मविश्वास आणि स्वावलंबनाची. नेसूया एक साडी जरतारी आयुष्यातल्या सुखदुःखाच्या धाग्यांनी विणलेली, अनुभवाची जर आणि शहाणपणाचा पदर असलेली. जोडीला लावूया खण एखाद्या चांगल्या वाईट अनुभवांचा, बांधायला दोर असू द्यावा घट्ट विणलेल्या नात्यांचा. लिंबाचा पाला म्हणजे गुढीचा मान, लिंबाचा पाला म्हणजे गुढीचा मान. वाईट विचार वाईट संगत आयुष्यातली कटुता आहे जाण, गाठी आहे अर्थात मधुरता आणि शीतलता जीवनाची. संयम, धैर्य आणि सुविचाराने आचरणात आणायची. आंब्याचा डहाळा आणि फूल प्रतीक मांगल्याचं, आंब्याचा डहाळा आणि फूल प्रतीक मांगल्याचं, अध्यात्म आणि भक्तीने आत्मसात करायचं.
वर लावायचा गडू मात्र सातत्य, कष्ट आणि आशेचा, प्रामाणिकपणा आणि माणुसकीच्या हळदी कुंकवाने सजवायचा. उभाराल अशी गुढी यावर्षी तर ती फडकत राहील आसमंतात. सांगत गाथा तुमच्या यशा आणि कीर्तीची, यावर्षी उभारूया गुढी एका नवीन सुरुवातीची.
नमस्कार. आजपासून सुरू होणाऱ्या हिंदू नवीन वर्षाच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. गुढीच्या उंचीप्रमाणे तुमच्या यशाची उंचीही दिवसेंदिवस यावर्षी वाढत जावो, हीच देवाचरणी प्रार्थना. पुन्हा एकदा गुढीपाडव्याच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
तू आणि मी एकसारखीच, तू आणि मी एकसारखीच. तू सगळ्यांचे वाईट जे जे ते तुझ्यात दहन करून नष्ट करणार आणि मी संसाराच्या रहाट गाड्यात सगळ्यांच्या चुका पोटात दडवून घेणार. तू आणि मी एकसारखीच. तू धगधगत्या आगीची ज्वाळा बनून असत्याचा नाश करणार आणि मी देव्हाऱ्यातला नंदादीप बनून संथपणे चुकलेल्या गोष्टी बरोबर करत राहणार. तू आणि मी एकसारखीच. तूही स्त्री आणि मीही स्त्री. रूप भलेही भिन्न, पण सृजनशीलता, ताकद आणि कामही एकच. सगळ्यांना सामावून घेण्याचं आणि वाईट सोडून चांगल्याचं निर्माण करण्याचं. तेव्हा हे होलिके, अग्नी तुझा उगवत्या सूर्याच्या रंगाचा लाल नारंगी करो अंत साऱ्या अंधकाराचा आयुष्यातल्या. अग्नी तुझा शांत करो विवेचना साऱ्या मनातल्या. धगधगीत विरून जाऊ दे तुझ्या जे जे दुर्गुण दुर्विचार ठाई माझ्या. हे होलिके, इतकीच प्रार्थना चरणी तुझ्या.
नमस्कार. तुम्हा सगळ्यांना hashtag S P D Snehal तर्फे होळीच्या खूप खूप शुभेच्छा. होळीच्या या पवित्र अग्नीमध्ये तुमच्या आयुष्यातील सगळी दुःख, निराशा, काळजी, दुर्गुण, दुर्विचार यांचं दहन होऊ दे आणि तुमच्या आयुष्याला एक नवीन पालवी फुटू दे, हीच देवाचरणी प्रार्थना. पुन्हा एकदा होळीच्या खूप खूप शुभेच्छा.